म्हणजे व्रत. आता ह्या जे दृष्टांत दिलाय का वाण धाडीजे घरा वोवसियाचे, याचा अर्थ काय? तर साधारण मकर संक्रांतीमध्ये सर्व बायका तिळगुळ वाटण्यासाठी एकमेकींना घरी बोलवतात आणि त्या निमित्ताने वाण देतात. तर कुणाला बोलवायचं? तर जिच्याकडून आपल्याला पुन्हा वाण मिळण्याची अपेक्षा आहे ना, त्याच बाईला ते वाण द्यायचं. म्हणजे आपलं दिलेलं वाण काय तर फुकट जाणार नाही. आणि वोवसियाचे म्हणजे व्रत, म्हणजे जसं मकर संक्रांतीचं व्रत जिने केलंय. तर वोवसा या शब्दाचा अर्थ व्रत, म्हणजे गौरीसाठी केलं जाणारा वोवसा. शब्द आहे व, वोवसा, तर गौरीसाठी केला जाणारा वोवसा म्हणजे गौरीसाठी केले जाणारं व्रत. तर वोवसा या शब्दाचा अर्थ व्रत असा होतो. तुम्हाला सगळ्यांना कोलंबसची कथा माहिती असेल. कोलंबस हा निघाला भारत शोधायला आणि त्याला सापडली अमेरिका. तसं मी शोधायला गेलो दान आणि मला सापडला वोवसा. रामकृष्ण.